नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ओल्या वाटणातील थोड्या वेगळ्या पद्धतीचे वाटण तयार करून सोयाबीनची भाजी किंवा सोयाबीन मसाला. तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी सोयाबीन घेतले आहेत. तर सोयाबीन घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचे आहे. तर इथे मी छोट्या आकाराचे सोयाबीन घेतले आहेत, म्हणजे ते पटकन असे भिजले जातात. पाणी घालून घेतल्यानंतर अर्धा चम्मचभर मीठ घालून घ्यायचे. मीठ घातले की हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे चम्मचच्या साहाय्याने. तर मीठ घातल्यानंतर आपले सोयाबीन आहेत ते चवीला पचपचीत लागत नाहीत खाताना, तर त्यासाठी मीठ घालायचे आणि झाकण ठेवून आपल्याला हे व्यवस्थित भिजत ठेवायचे आहेत. तोपर्यंत आपल्याला एक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा उभा स्लाइसमध्ये कापून घेतला आहे. दहा ते बारा लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं घालून घ्यायचे. दोन कमी तिखटवाली हिरवी मिरची घालून घेतली आहे आणि एक टोमॅटो उभ्या स्लाइसमध्ये कापून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि इथे पाणी न घालता हे वाटण तयार करून घ्यायचे आहे, पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी सुके खोबरे वगैरे काहीच वापरलेले नाही आहे, फक्त ताजा मसाला वापरून आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचे आहे. तर आपले सोयाबीनसुद्धा मस्त असे फुगले गेले आहेत. इथे पाहताय दहा ते पंधरा मिनिटांमध्येच आपले हे सोयाबीन व्यवस्थित असे भिजले जातात आणि इथे पाहताय मस्त असे फुगले गेलेले आहेत. तर आता यातले सर्व पाणी आपल्याला व्यवस्थित असे काढून घ्यायचे आहे. तर हे व्यवस्थित सोयाबीन अशा पद्धतीने दाबून दाबून त्यातले पाणी व्यवस्थित असे काढून घ्यायचे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर इथे मी सर्व सोयाबीन काढून घेतले आहेत. आता लगेचच फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली आहे. एक मोठा चम्मचभर तेल घालून घेतले. तेल व्यवस्थित गरम झाले की यामध्ये आपल्याला जे आपण वाटण तयार करून घेतलेली, जी पेस्ट तयार करून घेतलेली ती यामध्ये घालून घ्यायची आहे. तर सर्व पेस्ट घालून घेतल्यानंतर पाच ते सहा कढीपत्त्याची पाने आणि हे व्यवस्थित वाटण तेलामध्ये परतून घ्यायचे.
दोन ते तीन मिनटं हे व्यवस्थित परतून घेतले की त्यातला जो कच्चेपणा आहे तो पूर्णपणे निघून जातो आणि चवीला सुद्धा हे मस्त लागते. तर व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर एक चम्मचभर तिखट, अर्धा चम्मचभर बेडगी मिरचीचे तिखट, पाव चम्मचभर हळद, एक चम्मचभर गरम मसाला आणि एक मोठा चम्मचभर इथे मी किचन किंग मसाला घालून घेतला आहे. त्याऐवजी तुम्ही सब्जी मसाला वगैरे घातला तरीसुद्धा चालेल. मसाले व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे. त्यानंतर थोडेसे यामध्ये मी पाणी घालून घेतले आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घातले आणि तेच इथे मी पाव वाटीभर पाणी घालून घेतले आहे. पाणी घातले की व्यवस्थित परतला चम्मचने मिक्स करून घ्यायचे आणि यावरती झाकण ठेवायचे आहे अगदी दोन मिनिटांसाठी. झाकण काढून घेतले आहे आणि इथे पाहताय मसाल्यांना मस्त असे तेल सुटलेले आहे. व्यवस्थित चम्मचने एकजीव करून घेतले आहे आणि यामध्ये आता घालायचे आहेत सोयाबीन. सोयाबीन घातल्यानंतर चम्मचने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालायचे आहे. तर इथे मी एक ते दीड ग्लास पाणी घालून घेतले आणि परतला व्यवस्थित चम्मचने तळापासून हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घेते आणि हे खरंच चवीला मस्त लागतात. सोयाबीनची भाजी किंवा सोयाबीन मसाला तुम्ही याला बोलू शकता. अप्रतिम चवीची होते ही सोयाबीनची भाजी. आता यावरती झाकण ठेवायचे आहे आणि पाच ते सहा मिनिटं हे व्यवस्थित उकळवून घ्यायचे आहे, व्यवस्थित शिजवून घ्यायचे आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर झाकण काढून घेतले आहे आणि इथे पाहताय रंगसुद्धा भन्नाट आलेला आहे आणि सुगंध तर मस्त असा दरवळत आहे ह्या सोयाबीनच्या भाजीचा. खरंच या भाजीसोबत तुम्ही दोन ते तीन भाकऱ्या किंवा दोन ते तीन पोळ्या जास्तीच्याच खाल, एवढी ही भाजी चवीला मस्त लागते. तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये तुम्हाला ही भाजी बनवायची असेल तर नक्कीच बनवा. काहीतरी वेगळ्या पद्धतीची ही भाजी आणि ताज्या वाटणातली ही भाजी आपली मस्त अशी तयार झालेली आहे. तर थोडीशी कोथिंबीर घालून घेतली, गॅस बंद करून घेतला आहे आणि इथे आपला सोयाबीन मसाला तयार झालेला आहे. तर एका प्लेटमध्ये ते मी सर्व करून घेतला आहे. तर तुम्हाला हा सोयाबीन मसाला किंवा सोयाबीनची भाजी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. थोडी जरी आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.